नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 23 जानेवारी गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवणारी बातमी समोर येत आहे. शिवसेनेचे नेते उदय सामंत हे दावोस दौऱ्यावर आहेत. तिथूनच त्यांनी एक मोठा दावा केला आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे 4 आमदार आणि 3 खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले आहेत. तसेच काँग्रेसचे 5 आमदारही एकनाथ शिंदेंना भेटून गेल्याचा दावा उदय सामंतांनी केला आहे. उदय सामंत हे सध्या दावोसच्या दौऱ्यावर असून त्यांनी दोन मोठ्या घडामोडींची माहिती दिली आहे. दावोसमध्ये पहिल्याच दिवशी महाराष्ट्रात 5 लाख कोटींची गुंतवणूक नोंदवली आहे. त्यापुढे बोलताना ते म्हणाले की लवकरच राज्यात राजकीय भूकंप होणार आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे 4 आमदार आणि 3 खासदारांनी मागील 15 दिवसात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. काँग्रेसचे 5 आमदार शिंदेंना भेटून गेलेत असा दावा सामंतांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आदिती तटकरेंनी आज माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं. लाडक्या बहीण योजनेविषयी बोलताना त्या म्हणाल्या की वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून गैरसमज पसरवले जात आहेत की लाडकी बहीण योजनेत बदल होणार आहेत. मात्र एकाही लाडक्या बहिणीचे लाभ किंवा पैसे आम्ही परत घेतलेले नाहीत. तसेच आम्हाला विविध ठिकाणातून पत्रे येत आहेत की जे पात्र नाहीत त्यांचा लाभ बंद करायचा. दररोज 5-10 हजार अर्ज येत आहेत. तसेच काही महिला अविवाहित होत्या आणि लाभ घेत होत्या, तर काही महिला इतर राज्यात गेल्या आहेत. त्याच महिला आता आम्हाला योजना बंद करायची आहे असे अर्ज करत आहेत, असं अदिती तटकरे म्हणाले आहेत. पुढे बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की काही लोकांनी चारचाकी वाहने खरेदी केली असेल, काहींना सरकारी नोकरी लागली असेल, पण कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ आम्ही परत मागितला नाही. पण त्याच बोलत आहे की आमचा लाभ परत घ्या, मात्र अद्याप आम्ही लाभ परत घेतलेला नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त 23 जानेवारी रोजी पुढील वर्षभर एसटीच्या राज्यभरातील बस स्थानकांवर विशेष अभियान राबविण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबविण्यात येणार आहे. तब्बल 3 कोटी रुपयांची बक्षिसे या अभियानाअंतर्गत देण्यात येणार आहेत.
राज्यात अ वर्गात पहिला येणाऱ्या बसस्थानकाला 1 कोटीचे बक्षीस जाहीर करण्यात येत आहे, अशी घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षण सेवक पद हे अन्यायकारक व शोषण करणारे आहे, त्यामुळे या पदाचा कालावधी 1 वर्षाचाच करावा, अशी मागणी डीएड बीएड स्टुडंट असोसिएशनने केली आहे. या संदर्भात संस्थापक अध्यक्ष संतोष मगर यांनी मुख्यमंत्र्यांसह शालेय शिक्षण मंत्र्यांना निवेदनात म्हटल्यानुसार शिक्षण सेवक पद्धत महाराष्ट्राला भूषणावह नाही, त्यामुळे शिक्षण सेवक पद हे रद्द होऊ शकत नसेल तर त्याचा कालावधी 1 वर्षाचा करावा. शिक्षण सेवक भरतीतील शिक्षकांचे सरासरी वय 35 वर्ष आहे, त्यामुळे केवळ 23 वर्ष सेवेचा कालावधी मिळतो. त्यातही 3 वर्ष शिक्षण सेवक म्हणून होणारी आर्थिक पिळवणूक अन्यायकारक आहे. त्यामुळे शासन निर्णय लागू करणार तेव्हापासून शिक्षण सेवक रद्द करण्यात यावा, तेथून वेतन व भत्ते लागू करावे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 10वी 12वीच्या परीक्षा केंद्रांवर शाळेचे विद्यार्थी, शिक्षक व कर्मचाऱ्यांची ताटातूट करण्याचा निर्णय राज्य शिक्षण मंडळाने घेतला आहे. त्यानुसार ज्या परीक्षा केंद्रांवर शाळेचे विद्यार्थी असतील त्या केंद्रांवर त्या शाळेचे शिक्षक व कर्मचारी नेमले जाणार नाहीत. इतर शाळांमधील केंद्र संचालकांसह पर्यवेक्षक व इतर कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, असे आदेश महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने विभागीय मंडळास दिले आहेत.